आमचं महाराष्ट्राला विनंती आहे की ज्या अंतरवाली किंवा वडीगोद्री गावामधून जो एक माणूस सातत्यानं उपोषण करून महाराष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवत होता, दंगली घडवत होता आणि ओबीसी बांधवांच्या मनामध्ये एक न्यूनगंडाची भाषा निर्माण होईल, आम्ही ओबीसीमध्ये भटक्या विमुक्तामध्ये जन्म घेतला की ही चूक झाली का, अशा पद्धतीची एक पराभूत मानसिकता, संभ्रमाची मानसिकता एक जरांगे नावाचा माणूस या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं उपोषण करून करत होता. त्याचा तो उधळलेला उन्मत्त वारू ज्या गावांच्या वेशीमधून, वडीगोद्रीमधून, अंतरवलीमधून निघाला, त्याच गावाच्या वेशीवरती येऊन तो वारू आम्ही नुसता अडवला नाही तर लगाम खेचून त्याला उलटा पालटा केला. आम्ही सरकारला रोखलं, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बेकायदा कृत्यांना रोखलं. जे हैदराबाद गॅजेट आणायचं म्हणून या महाराष्ट्रामध्ये ज्या हालचाली चालू होत्या, ज्या कॅबिनेटमध्ये निर्णय होणार होता त्या कॅबिनेटचा निर्णय आम्ही आता काही लोकांना वाटतं, काही लोक टीका करतात, तो उपोषणाला बसला की हे उपोषणाला बसले, त्यांनी हे केलं की त्यांनी त्या केलं, पण आम्ही अशा बेकायदा कृत्यांना उपोषणाला बसून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासह सर्व मंत्रिमंडळाला हैदराबाद गॅजेटचा जो निर्णय लागू होणार होता तो आम्ही रोखण्यामध्ये यशस्वी झालो. याच्यामध्ये योगदान वडीगोद्री गावामधील सर्व मंडळींचं आहे, आजूबाजूच्या सर्व तालुक्यामधल्या लोकांचं यामध्ये योगदान आहे. विशेष करून बळीराम तात्या खटके असतील, आमचे चव्हाण सर असतील, आमचे खेडकर मॅडम, खूप लोकांची नावं आहेत, वाघमोडे सर असतील, खूप लोक आहेत. तुम्हाला सांगायचा एवढाच उद्देश आहे की वडीगोद्री आणि वडीगोद्रीच्या पंचक्रोशीतल्या आजूबाजूच्या तरुण वर्गाने छातीची ढाल करून झुंडशाहीला, झडपशाहीला, दादागिरीला, आणि आम्ही म्हणजे महाराष्ट्र आणि आम्ही म्हणू ती दिशा म्हणजे गुंड, रेतीवाले, मटकावाले, गुटकावाले, तडीपार मंडळी, या सगळ्या मंडळींना घेऊन जरांगेंनी ज्या महाराष्ट्रात हैदोस घातला होता ते महाराष्ट्राच्या शासनाला जमलं नाही, ते महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जमलं नाही, ते महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना जमलं नाही. ते आम्ही नैतिकदृष्ट्या उपोषणाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं मॉरल डाऊन करण्याचं काम केलं. आणि आज आम्ही एका मर्यादेमध्ये शासनावर आमचा 100% अविश्वास आहे, म्हणजे आमचा 1%ही विश्वास नाही या मुख्यमंत्र्यावर. या मुख्यमंत्र्यानं जर परत असलं काय करायचा प्रयत्न केला तर आमचं दुसरं आंदोलन उभं राहील.
ज्या पद्धतीने आज जरांगे पाटलांनी एक आरोप केलेले आहेत, दुसरं की इशारा पण दिलेला आहे सरकारला की आचारसंहिता लागू होईपर्यंत जर सरकारने काही निर्णय नाही घेतला तर आम्ही पुन्हा खंबीर आहोत किंवा आम्ही उत्तर देण्यास सक्षम आहोत.
ते कायमच खंबीर आहेत. बघा, एक आपण पहिल्यापासून एक गोष्ट ऐकत आलोय, लांडगा आला रे आला. किती दिवस हुल देणार तुम्ही इथल्या जनतेला? किती दिवस हुल देणार तुम्ही सरकारला? एक दिवस लांडगा निश्चित येईल आणि तुम्हाला फस्त केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं कायद्याला, घटनेला, संविधानाला चॅलेंज करायच्या भानगडीत, मोडतोड करायच्या भानगडीत जे राज्य मागासवर्ग, 4 राज्य मागासवर्ग आयोगांना मान्य नाही, जे केंद्रीय मागासवर्ग आयोगाला मान्य नाही, जे सुप्रीम कोर्टाला मान्य नाही, जे तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर खंडपीठा म्हणजे जस्टिस मार्ला पल्ले यांना मान्य नाही, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करून, द्रविडी प्राणायाम करून वेगवेगळ्या मार्गानं पहिल्यांदा काढलं कुणबीची नोंद, पुन्हा काढलं हैदराबाद गॅजेट, पुन्हा काढलं देवीची लस. म्हणजे देवीची लस घेताना नोंदी झालत्या, म्हणजे देवीची लस देताना जात लिहिली गेली का त्या रिपोर्ट कार्डवर? अरे मुख्यमंत्री महोदय, लाज वाटते आपली, तुमची आम्हाला लाज वाटते. उद्या काय करचाल? स्वातंत्र्यपूर्व कालखंडामधल्या नोंदी 2024 ला अंमलात आणताय, सरकार चालवताय का काय गुत्ता चालवताय? मुख्यमंत्री महोदय, हे वागणं बरं नव्ह. 12-13 करोड जनतेच्या दायित्वाची शपथ तुमच्या खांद्यावर आहे. पैसा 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 आणि सत्ता सत्ता सत्ता, याच्या पलीकडे या महाराष्ट्रात 18 पगड जाती राहतात, त्यांच्या काही व्यथा आहेत, वेदना आहेत. आज परत त्या पृथ्वीराज बाबा चव्हाण या गाडग्यासारखं तोंड असलेल्या दरबारी नेत्यानं परत एकदा जरांगे पाटलाची स्तुती केल्या. पृथ्वीराज, तू आमच्या गावात जर आला आणि तुझा पक्ष, तू जोपर्यंत ओबीसी बाबतची भूमिका जाहीर करत नाही तोपर्यंत या पृथ्वीराज बाबाचं गाडग्यासारखं तोंड ओबीसीच्या वाड्या वस्त्यावर गावात सगळ्या तरुणांना सांगणं आहे की त्याची छाती धरून त्याला तिथं थांबवायचं, कारण आता जशाच तसं.
जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं काही आरोप केला की आम्ही ज्यांच्यासाठी मदत केल्या तीच आता दंड ठोकून आमच्या विरोधात उभं राहिलेले आहेत, अशा प्रकारचे त्यांनी आरोप
कुणाला केली जरांगे पाटलांनी मदत? आमदार खासदारांना, पूर्वजांनी कुणाला मदत केली?
त्यांच्या पूर्वजांनी त्यांच्या जे आमच्या बांधावरले गहू.
ओबीसी. हे बघा, जरांगे पाटलांचं एक फालतू आणि नादान वक्तव्य आहे. या महाराष्ट्रामधल्या फक्त ओबीसी नव्हे, दीन दलित बांधव यांच्या शेतावरती कामाला गेले, गवत कापून आणले, त्यांनी आरोप केलाय आमच्या दलित बांधवावर, ओबीसी बांधवावर, भटक्या बांधवावर, आमच्या रानात गवत कापायला गवत कापून नेलं, आमच्या रानातल्या घागरी उचलून नेल्या, तुझ्या बापाचं रान नाही.
बाबासाहेबांनी सांगितलं होतं, आभाळातनं पडलेल्या पाण्यावर, हवेवर आणि या पृथ्वीवरल्या जमिनीवर इथं जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाचा तेवढाच अधिकार आहे. तुम्ही हजारो एकर जमिनी आमच्या बुडाखाली घेतल्या, कारखाने बुडाखाली घेतले, दूध संस्था बुडाखाली घेतल्या, आमदारक्या खासदारक्या बुडाखाली घेतल्या, प्रत्येक तालुक्याला 4-4 5-5 सरदार उभे केले या शरद पवारनं. तेच आमदार, तेच खासदार, शिवसेनेचा बी उमेदवार तोच, congress चा बी उमेदवार तोच, भाजपचा बी उमेदवार तोच, पडणारा तोच, जिंकणारा तोच. आम्ही मतं द्यायला जन्म घेतलाय. मिस्टर जरांगे, या महाराष्ट्रात, या भारत देशात संविधानानं प्रत्येकाला समान अधिकार दिलाय. आम्ही अजून जमिनीचं वाटप, लँड रिफॉर्मेशन याची मागणी केली नाही. आम्ही अजून उद्योग, व्यवसाय, आर्थिक बजेट, भविष्य काळात या महाराष्ट्रातली 60% लोकसंख्या या महाराष्ट्राच्या आयऱ्या गैऱ्या मुख्यमंत्र्यांना आमच्या सामाजिक न्याय योजनासाठी 60% बजेटची मागणी कराल. तुम्ही आतापर्यंत 1% देत आलाय. कधीतरी आम्हाला बंड सुद्धा करावं लागेल. आम्हाला कुठं कोर्टात टाकायचं असलं टाका, गोळ्या घालायच्या असतील घाला, आणि तुमचे गुंड, रेतीवाले, मटकावाले, गुटकावाले, त्या जरांगेचं आंदोलन कुणी उभं केलं माहितीये का? काळकुटे फाळकुटे नावाचा माणूस आहे, ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत. आणि मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ त्याला रेड कार्पेट घालतं. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे कळलं पाहिजे. म्हणून आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर आम्ही उपोषण करतो. ज्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची लिंक एसपीच्या ऑफिसमध्ये आहे, सलाईन घेऊन आम्ही उपोषण नाही करत. महाराष्ट्राच्या ओबीसी, भटक्या विमुक्त, एसबीसी आणि पुढे जाऊन दलित बांधवांना, आंबेडकरी जनतेला, अल्पसंख्याकांना माझं सांगणं आहे, हा महाराष्ट्र या चोरांच्या, दरोडेखोरांच्या हातून सोडवायचा असेल तर समग्र क्रांतीला तुम्ही सगळ्या लोकांनी तयार असलं पाहिजे.
ह्या माधव पॅटर्न वरती की मला जातीवादी म्हणतात, मात्र माधव पॅटर्न कोणी राबवला अशा प्रकारचं.
माधव पॅटर्नवर शंका घेणाऱ्या जरांगे, तुला कवडीची जरी अक्कल असती तर 1980च्या दशकात माधव पॅटर्न आला, वसंतराव भागवतांनी आणला. अरे पण जे दे जवळकरांनी स्वातंत्र्य पूर्व आणि स्वातंत्र्योत्तर कालखंडात ब्राह्मण ब्राह्मणेतर पॅटर्न आणला. आम्हा ओबीसींना, भटक्या विमुक्तांना ब्राह्मणांची भीती घातली आणि महाराष्ट्र वरवाडून खाण्याचं काम कुणी केलं? हे यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र असणाऱ्या शरद पवारांनी या महाराष्ट्राला सांगावं.
आम्हाला जास्त खोलात जायच्या भानगडीत पडू नका. ज्याला तुम्ही पुरोगामी नेता म्हणता, जाणता नेता म्हणता, त्या नेत्याच्या घरात या महाराष्ट्राची महत्वाची पदं किती आहेत या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे. त्यामुळे माधवच्या भानगडीत पडू नका, ओबीसीच्या तर अजिबात भानगडीत पडू नका. आम्ही सामाजिक न्यायासह समता या तत्वासाठी जीव द्यायला तयार झालो आहोत. आम्ही आमदार खासदाराची पोरं नाही. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणं आहे, आमचा जीव गेला तरी चालल, पण महाराष्ट्रातल्या या 18 पगड जातींनी एक झाल्याशिवाय तुमचं भलं नाही. आणि तुम्ही जर या निवडणुकीच्या अगोदर एक झाला नाही तर 2024 नंतर ओबीसी विजयंतीचं आरक्षण तुम्ही विसरून जायचं.
मराठ्यांना ओबीसीतून जर आरक्षण मिळालं नाही तर आम्ही सत्तेत बसून आरक्षण देऊ, असं मनोज जरांगे पाटील उपोषण स्थगित करताना.
जरांगे मुख्यमंत्री जरी झाले आणि जरांगेचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तरी जोपर्यंत संविधानिक आयोग, स्वायत्त आयोग ज्याला कॉन्स्टिट्यूशननं विशेष अधिकार दिलेत, तो राज्य मागासवर्ग आयोग जोपर्यंत यांना मागासवर्ग म्हणून डिक्लेअर करत नाही, शिफारस करत नाही, तोपर्यंत जरांगेंचं हे दिवा स्वप्न हे छोट्याशा बाटलीमध्येच बंद राहणार.
कोर्टाच्या आदेशानं मला
टाळ्या वाजू नका प्लीज.
कोर्टाच्या आदेशानं जे आपण सोडतोय त्याचाही सन्मान करतो अशा प्रकारचं त्यांनी म्हटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, काय भाव, कशामुळे त्यांनी
जरांगे जर म्हणत असतील की कोर्टाच्या आदेशानं उपोषण सोडतोय, ती कोर्टाची आदेश तुम्हा मीडियाला दाखवली का त्यांनी? लबाड बोलतोय हा जरांगे. आम्ही इथं वडीगोद्रीच्या वेशीवर बसलो, आमच्यावरती जीव घेणे हल्ले झाले. रात्री 1 वाजता, 1:30 वाजता 4-4 तरुण आमच्या स्टेजवर आले. आम्ही झोपीत असताना जरांगे पाय लावून पळाला आणि इथं 4 तरुण आमच्यावरती कुठल्या उद्देशाने आले, त्या 4 तरुणांना आम्ही प्रसाद सुद्धा दिला, आमच्या बळीराम तात्या खटके वगैरे त्यांच्या सगळ्या तरुण मंडळींनी. आणि तो ते पोलिसांच्या स्वाधीन सुद्धा केले. त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि इथून पुढच्या काळात नवनाथ आबा वाघमारे आणि आम्ही महाराष्ट्रात फिरताना आमच्या जीविताला धोका आहे. या दरोडेखोर, रेतीवाल्या, मटकावाल्या, गुटकावाल्या आणि अंतरवली सराटीमध्ये बोगस फायरिंग करणाऱ्या माणसांपासून आमच्या जीविताला धोका आहे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला परत एकदा कान उघडून सांगतो, हे तडीपार गुंड यांच्यावर कारवाई करा. आम्ही तर ओबीसींच्या हक्कासाठी जीव द्यायला तयार आहोत, पण या तडीपार गुंडांना सुद्धा तुम्हाला त्यांच्यावरती कारवाई करावी लागेल.
आज जरांगे पाटलांचं उपोषण झालं. कुठंतरी हे ऍक्शनला रिॲक्शन म्हणून तुम्ही 2 तासातच तुम्ही
हे बघा पत्रकार बंधूंनो, ऍक्शनला रिॲक्शन समजा, अंतर्वलीत बसले म्हणून वडीगोद्रीत येऊन बसले समजा, यांना स्टंटबाजी समजा, काही समजा, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही कॅबिनेटमध्ये कोणताही निर्णय घेण्यापासून आम्ही रोखलेला आहे. याचं श्रेय या वडीगोद्री गाव आणि आजूबाजूचे तालुक्यातली सगळी तरुण मंडळी यांना जातं.
एकतर जरांगे यांचं उपोषण गेल्या 4 दिवसापूर्वीच सलाईन घेऊन संपलेलं होतं, परंतु कुठंतरी मराठा समाजाची दिशाभूल करायची, या राज्यातील ओबीसी भटकेविमुक्त आणि SC ST समाजाला दडपशाहीमध्ये दाबवण्याचं काम करण्यासाठी आणि झुंडशाही निर्माण करायची आणि कुठंतरी मंत्र्यांना दबाव टाकून रसद मिळवण्यासाठी, खोके मिळवण्यासाठी जरांगे पुन्हा 4 दिवस उपोषणाला बसले होते आणि परत रात्री सुद्धा 4 सलाईन घेतल्या आणि आज नौटंकीबाज जरांगेनं पुन्हा सुद्धा उपोषण स्थगित करतोय असं सांगण्याचा केविलवाना प्रयत्न केलाय. कारण त्यांचं उपोषण गेल्या 4 दिवसापूर्वी सुटलेलं होतं, परंतु सांगण्याचा प्रयत्न, केविलवाना प्रयत्न. मला एवढं कळतंय की इतका बालिश माणूस, एवढे मराठा समाजामध्ये अभ्यासू लोक असताना मराठा समाजाचं दुर्दैव आहे की इतक्या बालिश माणसाचं नेतृत्व तुम्ही स्वीकारत आहात आणि बालिश माणसाच्या हातात महाराष्ट्र देत आहात. गेल्या अनेक वर्षापासून, भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत या राज्यामध्ये मराठा समाजाचेच प्रतिनिधित्व करत आलेत. मुख्यमंत्री त्यांचेच, मंत्री त्यांचेच, आमदार त्यांचेच, खासदार त्यांचेच, तरी सुद्धा जरांगे नावाच्या बालिश माणसाला समोर करून जर कुठेतरी ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासाठी झुंडशाही निर्माण करत असतील तर नक्कीच ओबीसी समाज येणाऱ्या काळात याची दखल घेईल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये याचं प्रत्युत्तर जरांगेच्या चुकीमुळं सर्वच प्रस्थापित मराठा नेत्यांना भोगावं लागेल.
हो, तुम्ही बाजूला ना, महिलाला बसून द्या ना, सारखं मागं.
पुन्हा प्रश्न नाही.
जरांगे पाटील असंही म्हणाले की आरक्षण जर ओबीसीतून मिळालं नाही, ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही तर आम्ही सत्तेत बसून आरक्षण.
जरांगे पाटील आरक्षण
आरक्षण मिळालं नाही तर सत्तेत बसून आरक्षण घेऊ.
ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी जरांगेचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तर ओबीसीतून आरक्षण त्याला मिळणार नाही आणि सत्तेत बसण्याची भाषा जरांगेची, जरांगेला आम्ही वारंवार अनेक ठिकाणी अनेक वेळा मीडियाशी बोलताना आव्हान दिलेलं आहे की जरांगेमध्ये धमक असेल, जरांगेची अवकात असेल तर त्याने 288 नाही फक्त 88 उमेदवार उभा करून दाखवावेत आणि त्यापैकी 8 आमदार निवडून आणून दाखवावेत आणि सत्तेत बसण्याची भाषा, मुख्यमंत्री होण्याची भाषा जरांगेच्या तोंडून शोभती का? हा पाचवी नापास माणूस, याला कुठलं संविधानाचा अभ्यास नाही, मंडल आयोगाचा अभ्यास नाही, समाजकारणाचा अभ्यास नाही, राजकारणाचा अभ्यास नाही. कुठंतरी वाळूवाले, गुटक्यावाले, मटक्यावाले, दारूवाले लोकांना जवळ धरून कुठंतरी रसद मिळवायची, त्याच्या जोरावर, पैशाच्या जोरावर आंदोलन, आंदोलनाच्या जोरावर पैसा, अशी परिस्थिती निर्माण करून या राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये दहशत निर्माण करायची आणि सर्वच मराठवाड्यातील राज्यातील तुतारीवाले असतील, बाणावाले असतील यांनी पूर्ण रसद देण्याचं त्यांना काम केलं आणि रसद देऊन या राज्यामध्ये ओबीसी समाजावर अन्याय करण्याचं काम केलं. त्यामुळं तुतारीवाले असतील, बाणावाले असतील आणि जरांगे नावाच्या छपरी माणूस असेल यांना कुठेही सत्तेत जाण्यासाठी रास्ता मिळणार नाही आणि त्यांना कुठेतरी येणाऱ्या काळात तोंड कुठं लपावं असं त्यांना जागा सुद्धा मिळणार नाही.
आज जरांगेने उपोषण स्थगित केलंय, तुमचं उपोषण कधी स्थगित होईल, काय निर्णय वगैरे?
जरांगेचं उपोषण स्थगित झालंय. आम्ही सुद्धा आज आमच्या समन्वय समितीच्या आणि सर्व समाज बांधवांच्या भावना लक्षात घेऊन, कारण गेल्या 7 दिवसापासून आम्ही इथं उपोषण करत होतो. उपोषण करण्याचं कारण सुद्धा तसंच होतं की गेल्या 15 दिवसापूर्वीपासून मंत्रिमंडळातील जबाबदार काही मंत्री हैदराबाद गॅजेट लागू करण्याचे काही आवर्जून सुतोवाच करण्याचं काम करत होते आणि जर हैदराबाद गॅजेट लागू झालं तर या मराठवाड्यात ओबीसी संपुष्टात येणार होता. त्यामुळं आम्हाला तातडीने उपोषणाला बसणं गरजेचं होतं, कारण या राज्याच्या जातीवादी मुख्यमंत्री असेल, या राज्यातील तुतारीवाले असतील, यांना जर जशास तसं उत्तर देण्याचीच भाषा कळत असेल तर त्यामुळं आम्ही उपोषणाची भाषा उपोषणाने आणि येणाऱ्या काळात कुठलंही त्यांनी ठरवलं तर जशास तसं उत्तर देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही गरीब घरातून जर येत असेल तर आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाहीत आणि आमचा समाज सुद्धा घाबरत नाही, कारण हे राज्यामध्ये फक्त 15% आहेत, 9% मराठा तोही 96 कोळी म्हणून घेणारा आणि कुणबी समाज 6%, असा 15% समाज जर या राज्यातील 54 ते 60% असणाऱ्या समाजावर दबाव निर्माण करत असेल तर आज या 18 पगड जातीतील 12 बलुतेदार असतील, 18 अलुतेदार असतील, छोटे छोटे समाज असतील, हे सर्व एकत्र आलेत. अनेक दिवसापासून 1 वर्ष झालंय अन्याय सहन करते. वाड्या वस्त्यावर जाऊन माझ्या छोट्या समाजातील तरुणांना मारहाण करण्याचं काम ह्या झुंडशाहीने केलंय. त्याचाच बदला म्हणून येणाऱ्या काळात ओबीसी समाजातील तरुण जशास तसं उत्तर देण्यासाठी सज्ज झालेत. आणि दुसरी गोष्ट, येणाऱ्या विधानसभेमध्ये मतपेटीतून नक्कीच या ज्या ज्या जातीवादी आमदारांनी जरांगे नावाच्या बालिश आणि छपरी माणसाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं असे पाठिंब्याचे पत्र दिले. अशा सर्वच आमदाराला घराचा रस्ता दाखवण्यासाठी ओबीसी समाज सज्ज झालाय आणि येणाऱ्या काळात नक्कीच या राज्यामध्ये ओबीसीचे 100 पेक्षा आमदार विधान भवनात गेलेले तुम्हाला पाहायला मिळतील.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.